शेतकरी विरोधातील तीन काळे कायदे रद्द करण्याकरिता सोळा जानेवारी रोजी नागपूर येथील महाराष्ट्राच्या राज्यपाल भवनाला घेराव करण्यासाठी आणि शेतकरी बांधवांना दिल्ली येथील आंदोलनाच्या समर्थनामध्ये विदर्भाच्या कानाकोपऱ्यातून काँग्रेसचे कार्यकर्ते नागपुरात पोहोचले. महाराष्ट्र काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्ष आणि महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केलेल्या आवाहनामुळे नागपूर येथे हे आंदोलन करण्यात आले. ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त एवढा होता की नागपूर जणू काही पोलीस छावणीच बनली होती. हजारो कार्यकर्ते हातात काँग्रेसचा झेंडा घेऊन शेतकऱ्यांच्या समर्थनामध्ये घोषणाबाजी करीत होते. रॅलीमध्ये ट्रॅक्टरवर रॅलीचे नेतृत्व बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, नितीन राऊत, सुनील केदार, भाई जगताप यांनी केले. शेवटी बाळासाहेब थोरात यांनी आपल्या संबोधनात केंद्र सरकार ही किसान विरोधी सरकार असून अंबानी अडाणीची सरकार आहे. या सरकारने मोठमोठ्या उद्योगांना खाजगी व्यापाऱ्यांना विकून देशाचं वाटोळ केलं आहे. शेतकरी विरोधी असलेल्या या सरकारी धोरणाचा विरोध आम्ही करीत आहोत. शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही उभे राहू. हे तिन्ही काळे कायदे सरकारने परत घ्यावे, अन्यथा याच्यापेक्षाही मोठे आंदोलन उभारण्याची आमची तयारी आहे, असे मत व्यक्त केले. अनेक नेत्यांनी सुद्धा यावेळी संबोधन केले. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, पुलगाव.